Lokseva Pratisthan संचलित पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा इंग्लिश मीडियम स्कूल व ज्युनियर कॉलेजमध्ये कला व गणित विभागातर्फे एक दिवसीय प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रदर्शनाचं उद्घाटन लोणीकंद केंद्रप्रमुख शांता इचके यांच्या हस्ते झालं. यावेळी लोकसेवा प्रतिष्ठानचे शिक्षण विभागाचे संचालक नरहरी पाटील, शाळेचे प्राचार्य सुरेश पाटील, सैनिकी शाळेचे उपप्राचार्य विकास तिरकुंडे, प्रशासकीय अधिकारी अर्जुन शिंदे व पांडुरंग जगताप, समन्वयिका मनीषा तिरकुंडे, समन्वयक सोमनाथ अवचर, वैभव चेके आदी मान्यवर उपस्थित होते. केंद्रप्रमुख शांता इचके यांनी कला व गणिताच्या प्रदर्शनाला भेट देऊन विद्यार्थ्यांशी चर्चा केली, प्रकल्पाची माहिती घेतली. या प्रदर्शनामुळे विद्यार्थ्यांमधील सर्जनशीलता व कल्पकतेचा विकास होण्यास मदत होईल. चित्रकला, हस्तकला, शिल्पकला यांच्याबरोबरच संस्कृती व परंपरेचं दर्शन, रंगसंगती, सौंदर्य सृष्टी विकसित करणे, कलात्मक कौशल्यांचा विकास या सर्व गुणांना वाव देण्यासाठी असे उपक्रम उपयोगी पडतील असे त्या म्हणाल्या. गणित प्रदर्शनामध्ये दैनंदिन जीवनातील गणित दाखवणारे उपक्रम, खेळातून गणित, अपूर्णांकांचा अभ्यास, समिती प्रकल्प अविभाज्य आणि संमिश्र संख्या, आलेख अभ्यास, घड्याळ मॉडेल, गणिती जादू, वास्तविक संख्या, समविषम संख्या, कोनाचे प्रकार, वेगवेगळी कोडी, थ्री डी आकृती अशा प्रकारचे गणिती प्रकल्प विद्यार्थ्यांनी तयार केले होते. यातून विद्यार्थ्यांमध्ये तार्किक शक्तीचा विकास होण्यास मदत होईल असेही त्या म्हणाल्या आणि शाळा प्रशासन व विद्यार्थी यांचं त्यांनी कौतुक केलं. अनेक पालकांनी देखील या प्रदर्शनाला भेट दिली. या प्रदर्शनाच्या आयोजनासाठी शाळेतील कला शिक्षक अक्षय पोटे, गणिताचे शिक्षक दत्तात्रय ढगे, स्वाती मुंगसे, चंदा थापा, रोशनी थोरवे, आरती लोहार, सोनाली काचोले या शिक्षकांनी सहकार्य केलं.
Today I visit to Lokseva English Medium School for the exhibition of uh, related to the arts, mathematics and science. It was a great experience for me. I seen that the students, those are those who done really well, and uh, I saw so many paintings, sketches, those who made by the students, and very different different projects I have seen in mathematics and science lab especially. And I have no doubt that these students are doing really well. I really thank to the principal, coordinators and the teachers, those who done or those who guide the students for this uh, uh, really amazing projects. I am really thankful to you all, and it's a, I can say that it's a great success for this project.